करायचं स्मरण. जय जय रघुवीर समर्थ. श्री समर्थ कृपेने एक सुंदर असा बोध, एक सुंदर असं श्रवण आपल्याला प्राप्त झालेलं आहे. या श्रवणाच्या माध्यमातून उत्तमाचं सामर्थ्यसुद्धा समर्थांनी प्राप्त करून दिलेलं आहे. बघा प्रत्यक्षपणे भाग कसा दिलेला आहे, नक्कीच श्रवण करूया. समर्थ म्हणाले, आपल्याला आहे, परंतु या आयुष्यामध्ये आपल्या जीवनाचं सार्थक कशा प्रकारे करता येईल? प्रत्यक्ष जर पाहता आपल्या जीवनामध्ये अनेक प्रकारच्या चिंता, अनेक प्रकारचे बघा टेन्शन येत असतात. आपला जीवन आनंददायी केव्हाही होत नाही. चिंता करत राहिलो तर बिघडलेल्या गोष्टी कधीही चांगल्या होत नाही, पण त्यावर चिंतन केल्याने चांगला मार्ग नक्कीच सापडतो. आता आपल्याला चिंता आहे, डोक्यामध्ये सतत विचार, मनामध्ये सतत चिंता, मग बिघडलेल्या गोष्टी चांगल्या होतील का हो? होणारच नाहीये, कारण सतत त्या गोष्टींचा आपण विचार करत राहिलेलो आहे. परंतु त्यावर जर आपण चिंतन केलं तर त्यावर नक्कीच मार्ग आपल्याला मिळाल्याशिवाय राहणार नाही. कोणी आपलं कौतुक करो किंवा कोणी आपली टीका करो, समजायचं लाभ हा आपलाच आहे. कारण आपण एखादी गोष्ट उत्तम प्रकारे केली की टाळ्यांचा वर्षाव आणि आपलं कौतुक होत असतं, ही आपली प्रेरणा आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे जर कुठे चुकलो असेल तर टीका सुधारण्याची संधीसुद्धा आपल्याला प्राप्त करून देत असते. मग जीवनाचं सार्थक कशा प्रकारे आपल्याला सार्थक करता येईल? कोणता मार्ग आहे? अहो, सर्वजण जीवन जगत आहेत, सर्वजण आयुष्य जगत आहेत, परंतु आयुष्याला कुठेतरी मार्ग उपलब्ध करून दिला पाहिजे.
ज्याप्रमाणे आपण लोकांचा आदर करत असतो, परंतु जे तुमच्यासाठी त्यांच्या महत्त्वाच्या कामातून वेळ देत असतात अशाच लोकांवर तुम्ही प्रेम केलं पाहिजे, अशाच लोकांचा तुम्ही आदर केला पाहिजे. कारण जगामध्ये अनेक प्रकारची लोकं आपल्याला पाहायला मिळतील, परंतु त्यांचा अतिरिक्त जो वेळ आहे तो वेळसुद्धा आपल्याला देत नाही. आपण त्यांना केव्हाही विचारलं तरी ते कामामध्ये आहेत असं सांगत असतात, परंतु ज्या वेळेला ते मोकळे असतात त्यावेळेलासुद्धा ते आपल्या बघा एखादं काम असेल ते कामाला मदतसुद्धा करत नाही. असं का होतं? म्हणून ज्यांना तुमच्याशिवाय काहीही महत्त्वाचं वाटत नाही. आता महत्त्वाचं म्हणजे काय? आपण लोकांनाच बोलत असतो, परंतु आपण जाणून घ्यायचं की कोणत्या व्यक्तीसोबत आपण राहिलो पाहिजे, त्यामुळे आपल्या जीवनाचं सार्थक होईल. कारण बघा प्रत्यक्ष भाग कसा दिलेला आहे. स्वतःला मोठं व्हायचं असेल तर आपण इतरांच्या मोठेपणाचा पण आपण स्वीकार केला पाहिजे. कारण सजीव सृष्टी जे लहान मूलसुद्धा असतं ते सुद्धा दिवसेंदिवस वाढत असतं. कोणत्याही पक्ष्याची, कोणत्याही प्राण्याची वाढ ही नक्कीच दिवसेंदिवस वाढत जाते. त्याचप्रमाणे आपला मनुष्यदेहसुद्धा दिवसेंदिवस मोठा होत चाललेला आहे. फक्त स्वतःचा आदर करणारे लोक, स्वतःचा विचार करणारे लोक फार थोड्या काळासाठी प्रगती करत असतात. त्या लोकांना फक्त आपलं चांगलं व्हावं यासाठी ते विचार करत असतात. पण जे सगळ्यांचा विचार करतात त्यांची प्रगती ही कायम होत असते. काही लोक असे असतात बघा, जे फक्त स्वतःच्या कामाचा विचार करत असतात, स्वतःचं भलं कशामध्ये आहे हे पाहत असतात. आता आपण समजून जायचं आपण कोणत्या गटामध्ये मोडत आहोत. आपण स्वतःचा विचार करत आहोत की दुसऱ्यांचा विचार करत आहोत. कारण एक बोट जर आपण दुसऱ्यांना दुसऱ्यांकडे दाखवत राहिलो तर ही चार बोटंही आपल्याकडे आहेत. म्हणून समजून जायचं आनंद कशामध्ये. जीवनामध्ये समाधान हवं असेल तर प्रत्यक्षात आपल्यालासुद्धा उत्तम प्रकारे लोकांना मदत करता आली पाहिजे. राग आल्यावर थोडं आपण थांबलं पाहिजे आणि चूक झाल्यावर बघा थोडी विश्रांती घेतली पाहिजे. कारण का, राग आल्यावर रागाच्या भरामध्ये आपण नाही नाही ते शब्द बोलून जातो. ज्याप्रमाणे बघा सुरीला जशी धार असते, ब्लेडला जशी धार असते, तसं आपल्या बोलण्याला शब्दाची धार आहे. एकदा का शब्द आपल्या मुखातून निघाला की त्याच्या मनाला तो लागलाच पाहिजे. तसंच चूक झाल्यावर सुद्धा आपण थांबलं पाहिजे. आता बघा, रस्त्यामध्ये वाहन चालवताना, गाडी चालवताना रस्त्यामध्ये स्पीड ब्रेकर असतं, कुठे खड्डे असतात. जर तिथं आपण फास्ट नेली, अतिवेगाने नेली, पुढे काय होईल? बॅलेन्स होणार नाही एक मात्र नक्की. आणि दुसरे म्हणजे बॅलेन्स न झाल्यामुळे बघा आपल्याला कंट्रोल होणार नाही. परंतु आपण जर स्लो नेलं, स्पीड ब्रेकर आहे, तिथे लिहिलेलं आहे वाहने सावकाश चालवा, बरोबर लिमिटमध्ये जर नेलं तर बरोबर त्या रस्त्यावरून जर नेलं तर बरोबर प्रवास सुखाचा होतो. मग तसंच चूक झाल्यावर थोडी विश्रांती आपण घेतली पाहिजे, थोडं थांबलं पाहिजे. आपली चूक झाली आहे ना, पुन्हा ती चूक आपल्याकडून होता कामा नये. म्हणून जगातल्या सगळ्या समस्या दूर करायच्या, सहजासहजी नाही हो. कारण जो स्वतःच्या प्रगतीसाठी प्रयत्न करत असतो त्याला दुसऱ्यांचं वाईट करण्यासाठी वेळच मिळत नाही. आपण दुसऱ्यांच्या कार्यामध्ये काय चाललंय, दुसऱ्यांच्या जीवनामध्ये काय चालू आहे ते वाकून वाकून पाहत असतो. त्यामध्येच आपण आपलं आयुष्य अर्धं घालवत असतो की हा काय करत आहे, पुढे हा काय करणार आहे. सतत त्या व्यक्तीचा आपल्या डोक्यामध्ये विचार चालू असतो. आपण काय करत आहोत हे आपलं आपल्यालाच माहीत नसतं. म्हणून आपण स्वतःच्या प्रगतीसाठी प्रयत्न केला पाहिजे. दुसऱ्यांचं वाईट करण्यासाठी का म्हणून वेळ द्यावा, समजून घेतलं पाहिजे. आपण वेळ कुठे फुकट घालवत आहोत, कारण वेळ ही पुन्हा पुन्हा नाही आहे. खरं पाहता बघा, माणसाला जर जिंकायचं असेल तर केवळ आपुलकीनेच, कारण वेळ, पैसा, सत्ता, शरीर एखाद्या वेळेस साथ देणार नाही, पण माणुसकी, प्रेमळ स्वभाव आणि आत्मविश्वास कधीही तुम्हाला एकटे पडू देणार नाही. आता आपण पाहायला जर गेलो, आपल्याला जिंकायचं आहे, त्यासाठी वेळसुद्धा लागतो की नाही? का आपण मैदानामध्ये बॅट घेऊन गेलो लगेच सेंचुरी मारून येणार आहोत का? नाही आहे. त्यासाठी आपल्याला प्रथमतः मेहनत करावी लागेल. त्यासाठी आपल्याला पैसेसुद्धा खर्च करावे लागतील. दररोज येणं जाणं हा प्रवाससुद्धा आपल्याला, बरोबर की नाही, सुखाचा समृद्धीचा कसा होईल, आणि त्यासाठी आपलं शरीरसुद्धा धडधाकट असलं पाहिजे, जेणेकरून आपल्याला सर्व त्रासातून आपल्याला खेळायचं आहे, सराव करायचा आहे, प्रॅक्टिस करायची आहे. पण माणुसकी माणुसकी या नात्याने आपल्याला सर्वांना मदत करायची आहे. कारण विश्वासाला तडा गेल्यावर काही मार्ग उरत नाही, तरी पण विश्वास ठेवावा लागतो, नाहीतर जगण्याची आशाच उरत नाही. आता विश्वासाला तडा कशा प्रकारे जात असतो हे समजून जायचं. आता आपण एखाद्या व्यक्तीवर विश्वास ठेवला आणि त्या समोरच्या व्यक्तीने आपला विश्वासघात केला, तरीसुद्धा त्या व्यक्तीवर विश्वास ठेवावा लागतो. कारण का? कारण जगणं जोपर्यंत आहे तोपर्यंत प्रत्येक गोष्टीचा आपल्याला विचार करावा लागतो. कारण समजून घेतलं पाहिजे, एकदा चूक झाली पुन्हा चूक आपल्याकडून हे होणार नाही, बरोबर की नाही? आणि आपण त्या व्यक्तीवर सर्वात जास्त विश्वास ठेवणारसुद्धा नाही. परंतु समजून जायचं की पुढे वेळ काळ कोणासाठी थांबणार नाही, एवढं मात्र निश्चित आहे. हातावरील ज्या रेषा आहेत त्या रेषांमध्ये दडलेलं भविष्य आपण पाहायला जातो. समर्थ म्हणाले, कुणाच्या अंतरी लागेल धक्का, ऐसी वर्तणूक करू नका आणि कुणालाही बोलू नका. हातामध्ये रेषा आहेत, प्रत्येकाच्या हातामध्ये रेषा आहेत, कुणाच्या हातामध्ये रेषा नाही आहेत, परंतु स्वतःहून पाहिलं पाहिजे. आपल्या कर्माने आपल्याला पैसा मिळत असतो, आपल्या मेहनतीने पैसा मिळत असतो, आपल्या घामाने आपल्याला पैसा मिळत असतो. हातावरील रेषांमुळे कधीही पैसा मिळत नाही. आपलं स्वतःचं भविष्य आपल्याला घडवायचं आहे, अंधारात कधी घालवायचं नाही आहे. विचार करा, कारण समर्थांनी उत्तमाचा भाग दिला ना.
स्वाभिमानाचा लिलाव करून मोठं होण्यापेक्षा अभिमानाने लहान राहणं कधीही चांगलं. कारण आपल्यामध्ये प्रत्यक्षात अभिमान असतो. समर्थ म्हणाले, अभिमान उठे मत्सर, मत्सरे तिरस्कार, पुढे क्रोधाचा विकार प्रबळे बळे. काय राहिलं, काय कमवलं, काहीही नाही. जीवनामध्ये आपल्यामध्ये अभिमान नसावा आणि अभिमान असेल तर कुठलीही गोष्ट साध्य होणारच नाही आहे. म्हणून समजून जायचं, आयुष्यात पैशाने कमावलेल्या वस्तूपेक्षा स्वभावाने कमावलेली माणसं जास्त आनंद देतात. आता पैशापेक्षा माणसं का महत्त्वाची आहेत? पैसा कुठपर्यंत? आपल्या गरजा आहेत तोपर्यंत पैसा आहे. गरज संपली की पैशाचं महत्त्व नाही आहे. महत्त्व आहे तो आपल्या माणुसकीचा. कारण शेवटच्या क्षणापर्यंत माणूसच उपयोगाला येतो. जोपर्यंत आपण आहोत तोपर्यंत बघा महत्त्वाचं कोण आहे तर माणूसच. कारण माणुसकी जर असेल तरच आपण एकमेकांना मदत करू शकतो ना. पैसा जरी तुझ्या जीवनामध्ये असेल परंतु माणूसच नसेल, एखादी व्यक्ती जर तुझ्या आयुष्यात नसेल तर पैसा घेऊन काय कामाचा? बोलण्यासाठी कोणीतरी हवंही ना. समजून घेतलं पाहिजे. का पुन्हा पुन्हा भाग द्यावा लागला? कारण आपण अनेक प्रकारचा वाहत असतो, अनेक प्रकारचा विचार असतो, वय वाढत असतं. वय वाढत गेलं की आपण बघा जसजसं त्या विचारांमध्ये गुरफटत असतो. म्हणून समर्थ म्हणाले, जीवनाचं सार्थक कशामध्ये हे शोधायला हवं आणि अज्ञानामध्ये कधीही राहायचं नाही. जन्मता जायते अज्ञाना, संस्कारे ज्ञान उच्यते. जय जय रघुवीर समर्थ.